नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Yourskills चॅनलवर. मी Sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे नवीन शिलाई मशीनसाठी ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा याची A to Z process आपण या व्हिडिओ पाहणार आहे. त्यासोबतच यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, त्यानंतर अटी व शर्तीसुद्धा पाहणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे 15,000 रुपये मिळणार आहे शिलाई मशीनकरिता, तर ते कशाप्रकारे मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या स्टेप ह्या फॉलो करायच्या आहे याची A to Z process आपण या व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर ऑनलाईन आवेदन करण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. यावर आल्यानंतर सर्वात आधी आपण इलिजिबिलिटी ट्रेड पाहूया. त्यासाठी तुम्हाला इथे स्कीम्स यावर क्लिक करायचं आहे आणि इलिजिबिलिटी ट्रेड हा सर्वात खालचा ऑप्शन दिलेला आहे, यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही अदरमध्ये बघू शकता, इथे टेलर अँड दर्जी हा ऑप्शन दिलेला आहे. तर इथून तुम्हाला या ट्रेडमधूनच अर्ज करायचा आहे. जर तुम्ही या ट्रेडमधून अर्ज केला तरच तुम्हाला ही 15,000 रुपयाची स्कीम मिळणार आहे शिलाई मशीनकरिता. तर ही शिलाई मशीनसाठी तुम्हाला टेलर अँड दर्जी यामधूनच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हा ट्रेडमध्ये ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. ते आपण पुढे पाहणार आहे की अर्जमध्ये टेलर अँड दर्जी तुम्हाला ऑप्शन कसा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये बघूया बेनिफिट्स. तर बेनिफिट्स बघण्याकरता तुम्हाला इथे स्कीम बेनिफिट्स यावर क्लिक करायचं आहे. स्कीम बेनिफिट्स यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, तर इथे तुम्हाला बेसिक 5 दिवसाचे ट्रेनिंग मिळणार आहे. तर 5 ते 7 दिवसाचं तुमचं बेसिक ट्रेनिंग राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जे 500 रुपये पर डेसुद्धा मिळणार आहे. या 5 दिवसाचे म्हणजे जे तुमचं 5 दिवसाचं जे ट्रेनिंग आहे त्यामध्ये पर डे तुम्हाला 500 रुपये रोजीसुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर त्यानंतर तुम्हाला त्याचं टूल किटसाठी 15,000 रुपये इथे मिळणार आहे. ते तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला 500 रुपये मिळणार आहे पर डे. इथे दिलेलं आहे तुम्हाला 500 रुपये पर डे मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला टूल किटसाठी 15,000 रुपयेसुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे बेनिफिट्स होते. पण यामध्ये जे लोक बेसिक ट्रेनिंग पास होतील त्यांनाच हे 15,000 रुपये मिळणार आहे, सगळ्यांना मिळणार नाही. ज्यांना शिलाई मशीन येत असेल किंवा थोडीफार त्यांना यामध्ये स्किल असेल त्यांनाच ही मशीन मिळू शकते. तर अशा प्रकारे ही इलिजिबिलिटी क्रायटेरिया होती. तर आता आपण याच्यामध्ये ऑनलाईन आवेदन हे कसे करायचे हे सुद्धा पाहणार आहे. तर यासाठी तुम्हाला तर इथे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याकरता लॉग इनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला CSC log in यावर क्लिक करायचं आहे. CSC log in यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा 3 ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे हा जो 2 नंबरचा ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. ही साईट थोडी स्लो चालत असते, त्यामुळे इथे तुम्हाला थोडा वेट करून तुम्हाला बॅक वगैरे घ्यायचं नाही. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जर तुमच्या घरी जर कोणी गव्हर्नमेंट एम्प्लॉयर असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. जर येस केल्यास तुम्ही यामध्ये इलिजिबल राहणार नाही, त्यामुळे इथे नोच करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर बिझनेससाठी आणखी कुठून लोन घेतलं असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. जर येस केल्यास तुम्ही इथे इलिजिबल राहणार नाही, लक्षात असू द्या. त्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, ज्या पण कॅन्डिडेटचा तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यांचा इथे तुम्हाला तर सर्वात आधी तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. लक्षात द्या, मोबाईल नंबर ज्याच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तो यामध्ये अर्ज करू शकणार नाही, कारण याच्यामध्ये एक OTP येत असतो. त्यामुळे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच तुम्हाला इथे टाकावा लागेल. तुम्ही इथे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल आणि पण दुसरा असेल तो जर टाकला तर तुमचा अर्ज हा समोर जाणार नाही. तर इथे तुम्हाला आधार नंबरला जो लिंक आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर इथे तुम्हाला I ॲग्रीचा जो सिम्बॉल दिला आहे त्यावर क्लिक करायचा आहे आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर इथे OTP येणार आहे. तर जो आपण वरती मोबाईल नंबर टाकलेला होता त्यावर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्ही इथे OTP टाकून घेताय. तर अशा प्रकारे तुम्हाला हा OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे कंटिन्यू या टॅबवर क्लिक करून घेताय. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला I agree करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर शो होईल. त्यानंतर व्यवस्थितरित्या तुमचा आधार नंबर व्यवस्थित आहे की नाही एकदा बघून घ्या. त्यानंतर आता आपल्याला आधार व्हेरीफाईड करायचा, त्यासाठी तुम्हाला बायोमेट्रिक असणे जरुरी आहे. तर इथे तुम्हाला बायोमेट्रिक व्यवस्थितरित्या अटॅच करून घ्यायचे आहे. अटॅच केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाईड बायोमेट्रिक यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे व्हेरीफाय बायोमेट्रिक यावर क्लिक करून घेताय आणि कस्टमरचा तुम्हाला इथे फिंगरप्रिंट घ्यायचा आहे. तर मी इथे कस्टमरचा फिंगरप्रिंट घेतलेला आहे. तर फिंगरप्रिंट घेतल्यानंतर फिंगरप्रिंट सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या जो फॉर्म आहे तो ओपन होऊन जाईल. त्यामध्ये आधारची जी काही डिटेल्स आहे ती ॲटोमॅटिकली इथे शो होईल. तिथे व्हेरीफाईड बायोमेट्रिक यावर क्लिक करून घ्या. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म हा आता ओपन होणार आहे. तर इथे तुम्हाला बायोमेट्रिक जर लागत नसेल तर 1 ते 2दा तुमचं बायोमेट्रिक घेऊन घ्यायचं. तर माझ्या कस्टमरचे सुद्धा लागत नाही, त्यामुळे मी ते तर आता आपले बायोमेट्रिक आणि फॉर्म ओपन झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बायोमेट्रिक घ्यायचा आहे. बायोमेट्रिक गेल्यानंतर तुमचं मॅरेज स्टेटस जे काही असेल, मॅरिड अनमॅरिड, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये महिला असो पुरुष असो दोन्ही पण अर्ज करू शकतात. त्यानंतर तुमची कॅटेगरी जे पण कास्ट असेल ते कास्ट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमचं जर अपंगत्व असेल तर तुम्हाला इथे डिसेबिलिटी यस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर पॅन कार्ड असेल तर तुम्हाला इथे टाकायचं आहे, मॅन्डेटरी नाही आहे, जर असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर तुमच्या राशन कार्डच्यामध्ये जे काही मेंबर असतील ते तुम्हाला इथे शो होतील. त्यानंतर तुम्हाला इथे जर तुमचा ॲड्रेस, करंट ॲड्रेस आणि आधार कार्ड ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. तर माझं येस असल्यामुळे येस करायचं आहे. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये मोडत असाल, जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर तुम्हाला येस करायचं आहे. आणि इथे तुम्हाला तुमचा ब्लॉक जो पण असेल तो ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे आधी. त्यानंतर इथे खाली तुम्हाला ग्रामपंचायत सिलेक्ट करायला येते. तर मी इथे ग्रामपंचायत लेवलवरून फॉर्म भरत असल्यामुळे इथे ग्रामपंचायत सिलेक्ट करणार आहे. तर अशा प्रकारे तुमची जे पण ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे. ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला पूर्ण ट्रेड पाहायला मिळेल. तर ट्रेड तुम्हाला इथे TA search केल्यानंतर इथे तुम्हाला टेलर पाहायला मिळेल, टेलर अँड दर्जी. तर हा टेलर दर्जी तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जर तुमच्या याच्यामध्ये सब ट्रेड असेल तर तुम्ही निवडू शकता, पण यामध्ये सब ट्रेड नाही. जर तुम्ही अदर ऑप्शन निवडला तर त्यासाठी तुम्हाला हा नंतर हा ऑप्शन सिलेक्ट करायला येऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस जर त्याच जागी जर टाकायचा आहे तर तुम्हाला सेम करू शकता. जर अदर जागी जर टाकायचं तर अदर जागीसुद्धा तुम्ही ते टाकू शकता. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला नेक्स्ट स्टेप पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला जी पण बँक असेल ती बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जे बँक असेल ती तिथे कस्टमरचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, सॉरी अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर जी पण तुमची बँक असेल ती बँक इथे तुम्हाला टाकून घ्यायची. तुम्ही इथे बँक निवडलेली आहे, तर माझी बँक ऑफ इंडिया असल्यामुळे इथे बँक ऑफ इंडिया सिलेक्ट केली आहे. तुमच्याकडे जी पण बँक असेल ती बँक टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एरर पाहायला मिळते, तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा जी पण ब्रँच असेल ती ब्रँच पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर हा व्यवस्थित टाका, कारण आपला अकाउंट नंबर जर चुकला तर तुमचे पेमेंट हे दुसऱ्याच्या खात्यात जाऊ शकतात. त्यामुळे कस्टमरचा जो पण तुम्ही अकाउंट नंबर टाकत आहे तो व्यवस्थित तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तुम्ही इथे कस्टमरचा अकाउंट नंबर हा टाकून घेत आहे. त्यानंतर पुन्हा कन्फर्म करून घ्यायचा आहे. तर मी इथे पुन्हा कन्फर्म करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दोनदा तुमचे अकाउंट नंबर टाकायचे आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला लोन हवं असेल तर तुम्हाला इथे मे बी लेटर आहे त्यावर क्लिक करून तुम्ही इथे तुमचं लोनचं जे काही असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. 1 लाखाचं, 50,000चं जे पण तुम्हाला लोन लागत असेल. तर माझ्या कॅन्डिडेटला लोन नसल्यामुळे इथे मे बी लेटर असंच ऑप्शन राहू द्यायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे जर डिजिटल सपोर्ट लागत असेल डिजिटल सपोर्ट यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यातून काही मार्केटिंग सपोर्ट लागत असेल तर तुम्ही इथे यावर क्लिक करू शकता. यात सर्वेच क्लिक केले पाहिजे असं काही नाही, तुम्हाला जे लागत असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पण मी इथे पुन्हा याच्यावर क्लिक करत आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे डन या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म ओके झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करून PDF download करून घ्यायची आहे आणि ही PDF कस्टमरला द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच तुमच्या ट्रेनिंग सेंटरवरून कॉल येतील आणि त्यामधून तुम्हाला 5 दिवसाचा ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट केल्यानंतर तुमचं जर ट्रेनिंग व्यवस्थितरित्या असेल किंवा तुम्ही जर त्यामध्ये एलिजिबल व्हाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये सर्टिफिकेट मिळेल. सर्टिफिकेट मिळाल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला त्याची किटसाठी 15,000 रुपयेसुद्धा मिळेल. पण लक्षात द्या, जे यामध्ये एलिजिबल होईल, ज्यांना हे सर्टिफिकेट प्राप्त होतील त्यांनाच हे 15,000 रुपये मिळतील. तर अशा प्रकारे हा संपूर्ण अर्ज होता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि असेच CSC महाई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.